प्रेक्षको नमस्कार, मी atulpardeshi. खरं तर आचारसंहिता लागल्या आहेत, लोकसभा निवडणुकींचा जो कार्यक्रम आहे, ज्या तारखा आहेत त्या घोषित झालेल्या आहेत. असं असताना केंद्रामध्ये चारशे पार आणि राज्यामध्ये पंचेचाळीस पार असा नारा देणाऱ्या महायुतीचं अद्याप मात्र शिरूर लोकसभा आणि मावळ लोकसभा या दोन जागाचा तिढा हा मात्र सुटलेला नाही. नेमकं कुठं घोडा अडलंय हेही अद्याप समजायला मार्ग नाही. खरं तर मावळ लोकसभामध्ये विद्यमान खासदार श्रीरंग आप्पा बारणे जे शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहे, ही जागा महायुतीची शिंदे यांच्या शिवसेनेलाच सुटणार आहे. तर दुसरीकडे शिरूर लोकसभा मतदारसंघाची ही जागा महायुतीच्या अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटलेली आहे. जागा जरी अजित पवारांना सुटलेली असली तरी त्यांच्याकडे उमेदवार नाही, त्यांना उमेदवार आयात करावे लागतो की काय असा प्रश्न त्यांच्या समोर आहे. या सगळ्या आत्ताच्या घडामोडींवरती खरं तर आज आपण बोलणार आहोत की ज्या पद्धतीने राज्यामध्ये पंचेचाळीस पारचा नारा भारतीय जनता पक्ष देतोय त्या पद्धतीने शिरूर आणि मावळ या दोन लोकसभेचा आपण जर विचार केला तर कुठेतरी आयात उमेदवार आणि शिवसेनेचे असणारे श्रीरंग आप्पा बारणे यांना भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकारी, काही कार्यकर्ते, काही महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, थेटपणे मावळचे आमदार सुनील शेळके यांचा ज्या पद्धतीने विरोध होतोय तर या दोघांनाही उमेदवारी जरी मिळाली, ज्यामध्ये आप्पा बारणे असतील किंवा आढळराव पाटील असतील, तरी हे विजयी होतील का? या सगळ्या घडामोडींवरती खरं तर आपण आत्ता बोलणार आहोत. कुठल्याही क्षणी महायुतीची पुढची यादी येऊ शकते, ज्यामध्ये ज्या दोन जागांबद्दल आपण बोलतोय ही नावंही आपल्याला पाहायला मिळतील. परंतु या दोन नावांचं ह्या महायुतीमध्ये नेमकं भवितव्य काय, त्यांना ही निवडणूक सोपी की अवघड, आणि भाजपचा जो नारा आहे पंचेचाळीस पारचा त्यात ही दोन नावं असतील का नसतील हा खरं तर आजचा आपला चर्चेचा विषय आहे. आपण सुरुवातीला बोलूया शिरूर लोकसभा मतदारसंघाबद्दल. एकीकडे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे असणारे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे जे विद्यमान खासदार आहे यांच्या नावाची घोषणा झाली आहे. त्यांनी घरोघरी जाऊन प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे, किंबहुना त्यांच्या प्रचाराची पहिली फेरी देखील झालेली आहे.
जवळपास पंधरा दिवस ते जवळपास एक महिना होत आलेला आहे, त्यांच्या नावाची घोषणा झाली आहे. हा त्यांना मिळालेला एका पद्धतीचा आपण बोनस किंवा एक चांगला ॲडव्हान्टेज त्या ठिकाणी म्हणूया की एकतर त्यांच्या असणाऱ्या पक्षाचं जे चिन्ह होतं घड्याळ, ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालं आणि शरद पवार यांच्या असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसला त्या ठिकाणी तुतारी हे चिन्ह मिळालं. परंतु अमोल कोल्हे यांच्या बाबतीमध्ये एक चांगली गोष्ट जी घडली की समोर त्यांच्या असणारा महायुतीचा उमेदवार अद्यापही ठरला नसल्याने अमोल कोल्हे यांना मात्र प्रचारात आघाडी घेता आली. आपल्या पक्षाला मिळालेलं नवीन जे तुतारी चिन्ह आहे ते मतदारांपर्यंत पोहोचण्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी यशही येत आहे. ही जमेची बाजू या ठिकाणी अमोल कोल्हे यांच्या बाबतीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर महायुतीची ही जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जरी सुटली असली तरी अजित पवार यांच्याकडे मात्र अद्यापही उमेदवार नाही, ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. कारण जवळपास पंधरा दिवस ते एक महिना झाला अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून अद्यापही उमेदवाराचा शोध सुरू आहे. स्वपक्षातून उमेदवार त्या ठिकाणी सक्षम मिळत नसल्या कारणाने अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला त्या ठिकाणी माजी खासदार शिवसेनेचे उपनेते शिवाजी दादा आढळराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन उमेदवारी द्यावी लागेल असंच काहीसं सध्या चित्र स्पष्ट त्या ठिकाणी दिसतंय. खरं तर आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येणार म्हटल्यावरती आढळराव पाटलांच्या आयात उमेदवारीला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विरोधही होतोय. खेडच्या असणारे विद्यमान आमदार दिलीप मोहिते यांनी थेटपणे आढळराव पाटील यांच्या या आयात उमेदवारीला त्या ठिकाणी विरोध केला. एक वेळ घरी बसेल पण आढळराव पाटलांना जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन अजित पवारांनी उमेदवारी दिली तर त्यांचं काम करणार नाही असा थेट इशारा त्या ठिकाणी दिलीप मोहिते यांनी दिला. दुसरीकडे भोसरीचे माजी आमदार विलास लांडे पाटील आणि आढळराव पाटील यांचं काय सख्य आहे हे तुम्हाला चांगलं ज्ञात आहे. विलास लांडे हे देखील आढळराव पाटील यांना उमेदवारी मिळाल्यावर राष्ट्रवादी काँग्रेसची महायुतीचा धर्म पाळून त्यांचं काम करतील का हे प्रश्नचिन्हच आहे. आढळराव पाटील यांच्यासमोर समस्या बऱ्याच आहे. सध्याची परिस्थिती जर आपण शिरूर लोकसभा मतदारसंघाची पाहिली तर ही किंबहुना अमोल कोल्हे यांच्यापेक्षा महायुतीसाठी आणि महायुती म्हणण्यापेक्षाही आढळराव पाटील यांच्यासाठी जमेची आहे, अनुकूल आहे असं मी तुम्हाला थेट सांगतोय. परंतु घोडा अडलंय उमेदवारीचं.
आढळराव पाटील यांनी हातावरती घड्याळ बांधली, उमेदवारी मिळवली तरी त्यांनाच राष्ट्रवादी काँग्रेसमधून जो विरोध होईल याचा फटका आज शंभर टक्के आढळराव पाटील यांना बसलेला आपल्याला पाहायला मिळेल. आढळराव पाटील यांना थेटपणे जर का एकनाथ शिंदेंनी जागेंची अदलाबदल करून शिरूर लोकसभा मतदारसंघ जर आपल्या ताब्यामध्ये ठेवण्यात यश मिळवला आणि आढळराव पाटील हे जर धनुष्यबाणाच्या चिन्हावरतीच निवडणूक लढले तर ही फाईट शिरूर लोकसभा मतदारसंघाची काटेकी टक्कर होईल. किंबहुना आढळराव पाटील यांचं विजयाचं गणित हे देखील काहीसं सोपं झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यावं, पक्षात येऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवावी यासाठी राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील हे जरी आग्रही असले आणि नामदार दिलीपराव वळसे पाटलांना आढळराव पाटील यांचा ज्या पद्धतीने दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला आणि या पराभवाच्या मागचे खरे सूत्रधार किंगमेकर जर कोणी होते तर ते नामदार दिलीपराव वळसे पाटील होते, हे मात्र जग जाहीर आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमधून आढळराव पाटील आणि वळसे वळसे पाटील यांच्यात जो तिढा निर्माण झाला, जो मागच्या पाच वर्षात संघर्ष निर्माण झाला, त्याची कुठेतरी परतफेड महायुतीच्या माध्यमातून करून देण्याची ही नामी संधी वळसे पाटील यांना निर्माण झाली. त्या कारणानेच वळसे पाटील हे स्वतः आढळराव पाटील यांना महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून ही उमेदवारी देण्यास इच्छुक आहेत. आढळराव पाटील यांच्यासाठी जमेची दुसरी बाजू की त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांचाही त्या ठिकाणी पाठिंबा मिळू शकतो, तेही चांगल्या पद्धतीने काम करतील असं काहीसं वातावरण आहे. कारण आढळराव पाटील यांच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर ते तीन वेळेचे खासदार आहेत. सलग पंधरा वर्ष आढळराव पाटील यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाचं त्या ठिकाणी खासदार म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. सध्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके हे राष्ट्रवादी काँग्रेसचे पहिल्या दमाचे जरी आमदार असले तरी याआधी त्यांचे असणारे वडील स्वर्गीय माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचं देखील आढळराव पाटील यांना नेहमीच निवडणुकीमध्ये सहकार्य असायचं, हेही लपलेलं नाही. कारण आढळराव पाटील आणि बेनके कुटुंबियांचं यांच्या असणारं जे काही एक घर घरातलं नातं आहे हे सगळ्यांनाच माहिती होतं. खेडमध्ये जरी विरोध असला तरी दिलीपांना मोहिते जे विद्यमान आमदार आहेत त्यांचा विरोध आहे. मात्र आपण शिरूरमध्ये पाहतोय तर शिरूरमध्ये देखील शिरूर विधानसभा जी आहे त्या ठिकाणचे जे आमदार आहेत अशोक बापू पवार हे सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. त्या ठिकाणी थोडासा जे काही मतदानामध्ये टक्केवारी असेल त्यामध्ये फरक पडू शकतो, कारण शेवटी विद्यमान आमदार यांना मानणारा एक वर्ग असतो, त्यांची भूमिका ती निर्णायक ठरत असते. त्यामुळे हडपसरची बाजू आपण जर पाहिली तर तिथे देखील थोडासा त्या ठिकाणी नुकसान आपल्याला आढळराव पाटलांचं पाहायला मिळतं. मात्र पुढे आपण जर भोसरीमध्ये आलो तर या ठिकाणी महायुतीचं एक सक्षम नेतृत्व जे भोसरी विधानसभेचे विद्यमान आमदार महेशदादा लांडगे आहेत यांची ताकद मात्र आपल्याला भोसरी विधानसभेत पाहायला मिळेल. मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जरी आढळराव पाटील यांचा पराभव झालेला असला तरी आढळराव पाटलांना भोसरी विधानसभेमधून मिळालेलं मताधिक्य हे अधिकचं होतं, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. विद्यमान आमदार महेशदादा लांडगे यांच्यासाठी उमेदवार महायुतीचा कोणी जरी असला तरी तो उमेदवार हा महायुतीचा डोळ्यासमोर ठेवून, अर्थात उमेदवार म्हणजे नरेंद्र मोदी असं त्यांचं नेहमी व्हिजन राहिलेलं आहे. समोरचा उमेदवार हा आपला जो आहे तो नरेंद्र मोदी यांचा हात बळकट करण्यासाठी महायुतीने दिलेला उमेदवार आहे, त्यामुळे महायुतीचा धर्म पाळून त्या ठिकाणी आपल्याला त्याला विजय करावा लागेल असा त्या ठिकाणी गृहीत धरून महेश लांडगे हे या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी प्रचाराची धुरा आपल्यामध्ये घेऊन हातामध्ये घेऊन भोसरी विधानसभा मतदारसंघातून आढळराव पाटील यांना लीड मिळवून देऊ शकतायत. या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी हल्ली मागच्या एक दोन दिवसामध्ये आढळराव पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट झाली. एकनाथ शिंदे यांनी आढळराव पाटील यांनी या शिरूर लोकसभा मतदारसंघामधून त्या ठिकाणी काम करा असं जाहीरपणे सांगितलेलं आहे. तुम्ही महायुतीचे उमेदवार आहात, तुम्ही प्रचाराला लागा, तुम्हाला शिवसेनेतून धनुष्यबाण घेऊन लढायचं आहे की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन घड्याळ हातात बांधून लढायचं आहे हे एक दोन दिवसात स्पष्ट होईल. परंतु सध्या तुम्ही महायुतीचे उमेदवार आहात, तुम्हाला त्या ठिकाणी लढायचं आहे असा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आढळराव पाटलांना दिल्या कारणाने आढळराव पाटील पुन्हा एकदा या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या रिंगणामध्ये सक्रिय झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघाचा शेवटचा आपण जर त्या ठिकाणी विश्लेषण केलं की काय परिस्थिती होईल त्यावरती तुमचे मत तुम्ही कळवा. एकीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे जे विद्यमान खासदार आहेत, ज्यांनी प्रचारात आघाडी घेतलेली आहे, त्यांच्या विजयाची जर आपण बाजू पाहिली तर पुणे जिल्ह्यातील उत्तर पुणे जिल्हा हा शरद पवार यांना मानणारा वर्ग आहे. त्या ठिकाणी शरद पवार यांच्या विचाराचे अनेक मतदार आहेत आणि शरद पवार यांच्या असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी उभी फूट पडली त्यानंतर शरद पवार यांना जी मिळणारी सहानुभूती आहे या सहानुभूतीचा फायदा अमोल कोल्हेंना होऊ शकतो हे आपण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. तर अमोल कोल्हे यांचा पराभव किंवा अमोल कोल्हे यांना अडचणीत आणणारे जे मुद्दे असतील ते म्हणजे मागच्या पाच वर्षात खासदार झाल्यानंतर अमोल कोल्हे यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघामधील जे काही खेडेपाडे असतील, वाड्या वस्त्या असतील, जे मोठे गावं असतील, काही सुख असेल, दुःख असेल, जो एक खासदार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी मतदारामध्ये, लोकांमध्ये, गावामध्ये गावभेट, त्या ठिकाणचे प्रश्न संपर्क ठेवायला पाहिजे होता, तो ठेवलेला नाही. हे सातत्याने त्यांचे कार्यकर्ते देखील सांगतात आणि अमोल कोल्हे यांना देखील माहिती आहे. अमोल कोल्हे यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातील प्रश्न ज्या तडफेने, ज्या पद्धतीने संसदेमध्ये मांडले, मग त्यामध्ये शेतकऱ्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न असतील, बैलगाडा शर्यतीचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या हमीभावाचा प्रश्न असेल, असंख्य प्रश्न एक खासदार म्हणून अमोल कोल्हे यांनी त्या ठिकाणी संसदेमध्ये शंभर टक्के मांडलेत. आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विकास व्हावा या ठिकाणी करोडो रुपयाचा, कोट्यवधी रुपयाचा निधी देखील आणला आणि विकासाला त्यांनी चालना देखील दिली. अनेक प्रश्न, जे प्रश्न घेऊन अमोल कोल्हे निवडणुकीत उतरले होते ते प्रश्न काय प्रलंबित आहेत हे पुढे याच्यावरती आपण बोलणारच आहोत. अनेक प्रश्न असे आहेत जे त्यांनी बोलून दाखवले, ते अद्यापही पूर्ण झालेले नाही, ते पुढच्या भागात आपण घेऊ. सध्याच आढळराव पाटील यांची विजयाचे गणित काय असू शकतं, अमोल कोल्हे यांचं काय असू शकतं हे मांडण्याचा आपण प्रयत्न केला. तर दुसरीकडे निवडणुकीचं बिगुल वाजूनही अद्यापही महायुतीच्या उमेदवारीचा तिढा सुटलेला नाही, याच्यावरती आपण बोललो. आढळराव पाटील यांनी धनुष्यबाण हा शिवसेनेचा असणारा जो चिन्ह आहे तेच घेऊन लढावं की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन अजित पवार यांचं असणारं घड्याळ हातात बांधून लढावं, तुम्हाला काय वाटतंय? आढळराव पाटील नेमका काय निर्णय घेतील आणि विजयाचं त्यांचं समीकरण काय असेल, आपणही व्यक्त व्हा. आता आपण बोलूयात मावळ लोकसभा मतदारसंघाबद्दल. खरं तर मावळ लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत श्रीरंग आप्पा बारणे. खरं तर मागच्या दहा वर्षामध्ये श्रीरंग आप्पा बारणे यांनी या मावळ लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, परंतु या आत्ताच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अद्यापही त्यांच्या नावाची घोषणा झालेली नाही. महायुतीचे उमेदवार म्हणून आप्पा बारणेच असतील असं बोलल्या जात आहे, परंतु आप्पा बारणे हे देखील एकनाथ शिंदे यांच्या असणाऱ्या शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह घेऊन लढतील की भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह घेऊन लढतील हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. ज्या पद्धतीने आढळराव पाटील यांना खेडचे आमदार दिलीप मोहिते यांनी थेटपणे विरोध केलेला आहे, तसाच काहीसा विरोध मावळ विधानसभेचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी श्रीरंग बारणे यांना केलेला आहे. ही मावळ लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावी महायुतीमधून याची मागणी केलेली आहे. आत्ता नुकतंच आपण जर पाहिलं तर या संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये एक महत्त्वाचा विधानसभा जो मतदारसंघ येतो तो म्हणजे चिंचवड विधानसभा. हा चिंचवड विधानसभा देखील निर्णायक ठरणार आहे आणि या चिंचवड विधानसभेमध्ये देखील श्रीरंग आप्पा बारणे यांना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून थेटपणे त्या ठिकाणी विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्या ठिकाणचे असणारे ललित मस्करे यांच्याकडे देखील विरोध होते, जे भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडे जबाबदारी आहे पक्षाची, त्यांच्याकडे विरोध होतोय. त्यांनी थेट सांगितले की चिंचवड विधानसभेचे माजी आमदार लोकनेते स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांच्याबद्दल जे काही दोन दिवसाआधी आप्पा बारणे यांचं एक पुस्तक प्रकाशित झालं, त्या पुस्तकामध्ये कुठेही उल्लेख नाही. दोन हजार एकोणीसच्या झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचा धर्म पाळून आम्ही सगळे कार्यकर्त्यांनी लक्ष्मण भाऊ आणि शंकर भाऊ आणि जगताप कुटुंबियांच्या मार्गदर्शनाने आप्पा बारणेंसाठी काम केलं. मात्र मागच्या पाच वर्षामध्ये आप्पा बारणे यांनी कार्यकर्त्यांची साध्या गाठीभेटी घेतल्या नाही, आमचे प्रश्न समजून घेतले नाही, यामुळे आम्ही नाराज आहोत, आम्ही आप्पा बारणेंचं काम करणार नाही असं थेटपणे कार्यकर्ते बोलतायत. या कार्यकर्त्यांनी प्रेस नोट आपल्यापर्यंत पाठवले, परंतु त्यांना त्यांच्या पक्षाचं काही त्या ठिकाणी प्रोटोकॉल असेल किंवा काही सांगणं असेल, त्यामुळे हे कार्यकर्ते थेटपणे कॅमेऱ्यापुढे सध्या बोलत नाहीये. खरं त्यांच्याशी बोलण्याचा मी प्रयत्न केला. खरं तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर या पिंपरी चिंचवडचे शहर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष म्हणून ज्यांच्याकडे ज जबाबदारी आहे ते शंकरशेठ जगताप यांच्याशी आपण या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी थेट सांगितलं की सध्या मीडियाशी या विषयावरती बोलू नये असा आम्हाला वरिष्ठांचे आदेश आहे, त्यामुळे आम्ही बोलू शकत नाही. परंतु शंकर जगताप हे देखील कुठेतरी या मावळ लोकसभेच्या जागेसाठी इच्छुक आहेत, त्यांना ही जागा लढवायची आहे, परंतु ही जागा महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या यांच्या असणाऱ्या शिवसेनेला त्या ठिकाणी सुटत असल्या कारणाने त्यांच्या असणारी जी काही इच्छा आहे लढण्याची शंकर जगताप यांची, ती देखील पूर्ण होताना दिसत नाहीये. त्यामुळे आप्पा बारणे यांना देखील या ठिकाणी या मावळ लोकसभा मतदारसंघातून संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय. आप्पा बारणे हे शिवसेनेचे धनुष्यबाण घेऊन जरी लढले तरी चिंचवडचे शंकर जगताप आणि त्यांचे कार्यकर्ते आणि मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके आणि त्यांचे कार्यकर्ते हे महायुतीचा धर्म पाळतील का, आप्पा बारणेंचं काम करतील का, असे असंख्य प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होत आहेत. दुसरीकडे जर आप्पा बारणे यांनी धनुष्यबाणाच्या ऐवजी जर का कमळ चिन्ह घेऊन ते निवडणूक लढले तर मग हे ज्या पद्धतीने बंड सुरू आहे हे कुठेतरी थांबेल का, आणि आप्पा बारणेंचं त्या ठिकाणी काम करून हे कार्यकर्ते नरेंद्र मोदी यांचा हात बळकट करण्यासाठी आप्पा बारणे यांना विजय करण्यासाठी एकत्र येऊन काम करतील का, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. मावळ लोकसभेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? त्या ठिकाणचे विद्यमान खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे धनुष्यबाणाच्या चिन्हावरती लढतील की त्या ठिकाणी त्यांना भारतीय जनता पार्टीचं कमळ हे चिन्ह हातात घ्यावं लागेल? मावळ लोकसभा मतदारसंघातील चिंचवडच्या त्या ठिकाणी शंकर जगताप आणि मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांची भूमिका नेमकी काय राहील, हे श्रीरंग आप्पा बारणे यांचं काम करतील का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही जर आम्हाला यूट्यूबवरती पाहत असाल तर त्या ठिकाणी तुमच्या कमेंट, तुमच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तुम्ही जर आम्हाला फेसबुकवरती पाहत असाल तर आपला आवाजला त्या ठिकाणी फॉलो करा, तुमच्या कमेंट त्या ठिकाणी नोंदवा.
आणि पुढे तुम्हाला कुठल्या विषयावरती ऐकायला आवडेल, कारण लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शहर असेल, पुणे त्या ठिकाणी लोकसभा असेल, शिरूर लोकसभा असेल आणि मावळ लोकसभा असेल आणि शेजारी असणार बारामती लोकसभा असेल, या लोकसभांवरती आपलं लक्ष आहेच. ज्या घडामोडी घडत आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम एक मीडिया म्हणून आमचं आहे. त्यामुळे ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा आपला आवाज. हात तुमची साथ आमची. धन्यवाद.